अ, महाविकास आघाडीच्या मध्ये मध्ये आपण ज्यांना मदत केली ते आज आपल्याबरोबर नाहीत. अ, विशेषतः संजयराव जगताप त्यांच्या सोयीने ते गेले, परंतु त्यांचं नेतृत्व करणारे सगळे लोक तळागाळातले इंदिराजी गांधींच्यावर, सोनियावर, राहुल गांधींच्यावर प्रेम करणारे हे लोक जागेवर आहेत. काँग्रेसचा जो बेस आहे साधारणतः अण्णा सांगतील, अल्पसंख्याक लोक मोठ्या प्रमाणात आपल्याबरोबर आहेत. पण आम्ही तुम्हाला एक विश्वास देतोय की उद्याच्या पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये याच्यात लाडक्या बहिणीचा काही संदर्भ नाही, याच्यात वीज बिल माफ करण्याचा काही संबंध नाही, याच्यात तुम्ही किती पैसे वाटले आणि काय काय कामं केली याचा काही संदर्भ नाही. यशवंतराव चव्हाण साहेबांनी स्थानिक स्वराज्य संस्था या पंचायत राज्याची संकल्पना याच्यासाठी मांडली की स्थानिक पातळीचे प्रश्न, स्थानिक कार्यकर्ता आणि त्याला स्थानिक पाठिंबा निवडून येण्यासाठी या मुद्द्यावर उद्याच्या निवडणुका होणार आहेत. त्यामुळं लोकसभा, विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांच्या मध्ये आणि ग्रामपंचायतीमध्ये सगळ्या निवडणुकीत फरक करून त्या निवडणुका लढवायच्या आहेत. आम्ही महाविकास आघाडीच्या वतीनं नवीन कार्यकर्ते देऊन चांगल्या प्रतिमेचे, समाजामध्ये प्रस्थ असणारे, समाजाचा पाठिंबा असणारे आणि आमच्यात कुठेही मतभेद न होऊ देता, कारण आता तुमच्या सगळ्या जागा रिकाम्या आहेत. पूर्वी असं होतं की प्रत्येक जागेवर कोणतरी थांबलेलं होतं, त्याला बाजूला कसं करायचं. आम्हाला हे भाग्य समजतो आम्ही, त्याचा आम्ही फायदा घेतो की सगळ्या जागा पंचायत समिती, मार्केट कमिटी, खरेदी विक्री संघ, नगरपालिका, नगर परिषदा या जिल्ह्यामध्ये मी महापालिका सोडून अण्णा भविष्यामध्ये पाचशे जागांच्यावर आपल्याला उमेदवार द्यायचे आहेत. त्यामुळं ती तयारी महाविकास आघाडीच्या वतीने आम्ही करत आहोत. मला आपल्याला विनंती करायची, तुम्ही माध्यमावर प्रचंड प्रेम आहे समाजाचं, खात्रीपूर्वक आमचे हे निवेदन वर्तमानपत्रातून आणि माध्यमातून समाजापर्यंत पोहोचवावं ही आमची विनंती. धन्यवाद.
जस्ट आता माझ्या माहितीप्रमाणे एक तीन एक आठवडे किंवा एक महिनाभर झाला असेल, हे राजकीय स्थित्यंतर या तालुक्यात झालं. आणि तसं पाहिलं तर हे म्हणण्यासारख्या गोष्टी असतात, कोण गेलं काय नुकसान झालं नाही असं फक्त आपल्याला बरं वाटेल असं त्यासाठी म्हणत असतो. पण कुठल्याही गोष्टीचं वास्तव हे स्वीकारलं पाहिजे. एक कार्यकर्ता गेला तरी त्या पक्षाचं नुकसान होतो असं कार्यकर्ता मी मानणारा आहे.
हो.
त्यामुळं पक्षाची किती पडझड झाली, आता तुम्ही काय परिस्थितीत आहात, हा कुठल्या गोष्टीचा खऱ्या अर्थानं आम्हालाही ग्लो आहे.
आणि त्या दृष्टीनं आम्हालाही फिरावं लागेल. काही कार्यकर्ते आम्हाला सांगतायत आम्ही बरोबर आहोत पक्षाच्या, परंतु प्रत्यक्ष आज परिस्थिती बदललेली आहे हे वास्तव प्रत्येक पक्षाने स्वीकारलं पाहिजे. काय की एखादा कार्यकर्ता गेल्यानंतर मगाशी सांगितलं की पक्षाचं नुकसान होतच, परंतु एखादी व्यक्ती गेल्यानंतर मी तुमच्याबरोबर आहे, या पक्षाबरोबर आहे, कारण सध्याचं राजकारण हे व्यक्ती केंद्रित झालेलं आहे. मोदी काढल्यानंतर काय लोकांना जाणीव होईल, त्याच पद्धतीनं आपल्याही आमच्या पक्षामध्ये कोण गेल्यानंतर ती जाणीव आम्हालाही झालेली आहे. अनेक ठिकाणी अडचणी हे येत राहतात, परंतु याचा अर्थ असा नाहीये की पक्ष संपतो अशातला भाग नाही. विशेषतः काँग्रेसच्या बाबतीत मी बोलेन, काँग्रेस अनेक वेळा दुभंगली, तिभंगली, चौभंगली सुद्धा, परंतु याचा अर्थ पक्ष संपला का? नाही संपला. त्या पद्धतीनं अजूनही आमच्याशी लोक येतात, फोन करतात, कधी कधी भेटतात आणि एक नैतिक पाठिंबा आम्हाला देतात की आम्ही बरोबर आहोत. शेवटी आम्हालाही धडपड करावं लागेल, धडपड करू. कारण कशाच्या जीवावर म्हणतो की कार्यकर्त्यांच्या जीवावर म्हणतो, जे कार्यकर्ते काही आहेत त्यांनी जो विश्वास दिलाय, त्यांनी जी उर्मी दिली आहे, त्या दृष्टिकोनातून आम्ही परत एकदा उभे राहू. आणि काँग्रेसला जे जो झटका बसलेला आहे तो निश्चितच आम्हाला मान्य आहे, परंतु मगाशी सांगितलं की धोरण बदलत नाही. वैचारिक धोरण जे आहे, पक्षाचं विचारधारा जी आहे ती लोक सहजासहजी विसरणार नाही. कारण मला मी असा मानणारा कार्यकर्ता आहे, आज मला पक्षाने दिलं, चेतन भैयाला दिलं, राजू बरकडेंना दिलं, साहेबरावांना दिलं, हे तर का काँग्रेसमध्ये राहणारच आहे. पण माझा विश्वास कुणाच्यावर आहे की ज्याला काहीच दिलं नाही अजून पक्षानं, तरी तो मतदार म्हणून काँग्रेसला आहे. त्याच्यासाठी खऱ्या अर्थाने मी सॅल्यूट करतोय की ती खऱ्या अर्थाने विचारधारा आमची आहे, ती काँग्रेसची आहे आणि अनेक वर्षाची तपश्चर्या काँग्रेसने केलेली आहे. हे भावना आणि खऱ्या अर्थानं प्लॅटफॉर्म आम्हाला तयार कोणी दिलंय तर राहुल गांधींनी दिलंय. ते राहुल गांधी आत्ता जे पाहतात की ज्यांना पप्पू म्हणून हिनवलं गेलं, जवळ कित्येक कोटी रुपये खर्च त्या त्या माणसासाठी केले, परंतु आज पप्पू राहिलाय का? त्यांनी त्यांचं उत्तर द्यावं. आम्ही म्हणणार नाही ते पप्पू नाही राहिले नाही, ते कोण झाले, ती जनता देईल. परंतु तो विश्वास आम्हाला राहुल गांधींनी दिलाय. जो याच्यापूर्वी मागच्या दोन वर्षापूर्वी त्यांनी दिलेली भारताची प्रचंड मोठी पदयात्रा, भारत यात्रा हे कशाचं द्योतक आहे? हे खऱ्या अर्थानं माणसामध्ये मिसळणं, काँग्रेस त्यांच्या तुमच्या बरोबर हे सांगण्याची त्यांनी जो भूमिका घेतली. आणि काँग्रेस ही एक प्रवाह आहे. मुळात काँग्रेसचा अर्थच आहे एकत्र येणं. ही खऱ्या अर्थानं भावना काँग्रेसची आहे. म्हणून मला अजिबात त्यामध्ये कुठलीही भूमी हे वाटत नाही की काँग्रेस परत एकदा उभे राहील आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही परत ज्या पद्धतीने आम्ही लोकसभा लढलो, ज्या पद्धतीने आम्हाला विधानसभा लढावी लागली, त्याच पद्धतीने आम्ही येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था, या स्थानिक स्वराज्य संस्था जवळजवळ सतरा पासून घेतल्या नाहीत, कारण यशवंतराव चव्हाणांनी यशवंतराव चव्हाणांनी सांगितलं त्या पद्धतीने जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत या ज्या भूमिका आहेत याच्यामध्ये खऱ्या अर्थानं कार्यकर्ता ह्या निवडणूक लढवतो. इथून विधानसभा असेल, लोकसभा असेल, या निवडणुका खऱ्या नेत्यांच्या निवडणूक असेल, जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, याच्यातून मगाशी सांगितल्याप्रमाणे त्या निवडणुका कार्यकर्त्यांच्या आहेत, आपल्या आहेत आणि त्याच दृष्टीनं आम्ही त्यामध्ये निश्चितच यशस्वी होऊ हा विश्वास माझ्या मनामध्ये आहे. या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून मी तो विश्वास तुम्हाला देऊ शकतो. म्हणून मला याच्या व्यतिरिक्त मला हेच सांगायचंय, कुणाबद्दल मला आकस निश्चित नाही, कारण व्यक्ती संदर्भात मी कधी बोलत नाही. मला धोरणात्मक बोलणं, पक्षाचं धोरण काय, कशा पद्धतीनं पुढे जायला पाहिजे, ही भूमिका माझी आहे. त्यामुळे भविष्यात मी कधी बोलणार नाही की हे असे होते ते तसे होते. कुठल्याही इथून मागच्या काळामध्ये माझं जर रेकॉर्ड पाहिलं,
समजा आमचं प्राबल्य चांगलं आहे, परंतु त्या आरक्षणाची जागा जर आमच्याकडे नसेल तर त्यांच्या पक्षाला त्या ठिकाणी आमची ताकद देऊन आमचा उमेदवार म्हणजे महाविकास आघाडीचा उमेदवार त्या ठिकाणी निवडून आणायचा आहे. त्याच्यामुळे जागा वाटप हा आमच्या बाजूने जर हा प्रश्न असेल की जागा वाटपाचं काय ठरलंय का, तर महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपासाठी कुठलीही शंभर टक्के सांगतो. तुमच्या मगाच्या प्रश्नाचं उत्तर देतो की आता हे जे गेलेत त्याच्यानंतर शिल्लक राहिलेले किती आहेत. शिवसेनेला असे अपघात खूप वेळा घडलेले आहेत आणि अपघात घडले म्हणूनच त्याच खरं सांगतो तर आज हे संपूर्ण तालुक्याची सूत्र आमच्याकडे यायचे मेन कारण म्हणजे पहिले गेले म्हणून ती सूत्र आमच्याकडे आली आणि आम्हाला त्याचं खरं कारण म्हणजे ह्या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये भले यश आलं तर ते आमच्यामुळे आलेलं असेल आणि जर अपयश आलं तर ते सुद्धा आमच्यामुळे आलेलं असेल, हे मी तुम्हाला या ठिकाणी नक्की सांगतो. पालवी गेल्याशिवाय नवीन पालवी येत नाही, तसे जे जुने गेले म्हणूनच आम्ही या ठिकाणी उद्या चालू. म्हणजे मला जिल्हा प्रमुख पद मिळालं.
करून मला माझी ताकद दाखवता येईल. अभिजितला या ठिकाणी स्वतंत्रपणे त्याचा आता या ठिकाणी अस्तित्व सिद्ध करणे, सॉरी, नगरपंचायत असेल, नगरपालिका असेल, मार्केट कमिटी असेल अथवा ग्रामपंचायती असतील, या सगळ्यातून हे जे काय सिद्ध करायचंय ती हीच वेळ आहे. आणि यांच्यामुळं आम्ही तर म्हणेल यांच्या मिळाले आणि त्या संधीचा आम्ही नक्कीच सोनं करून दाखवतो. तुम्ही पाहत असाल राज्यामध्ये ग्रामपंचायत निकाल लागत नाही लागत, इकडे स्क्रीनवरती आकडेवारी सुरू झालेली असती की किती ग्रामपंचायत मला कळत नाही. खाली आळीला राहतो, वरल्या आळीचा सरपंचाला खालच्या आळीचा लगेच कळतं. ही निव्वळ फेक नेरेटिव्ह आहे. हे लोकांना फक्त भूलभुलैया करायचं का ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये दिसेल. ज्या पक्षाचा नगराध्यक्ष शहर किंवा ती नगरपालिका त्या पक्षाची, हे इतपत मी मानणारा. ग्रामपंचायत मधला कितीतरी ग्रामपंचायतीमध्ये तो जो सरपंच काम करतो, जो स्थानिक आमदार असेल अथवा स्थानिक खासदार असेल त्यांच्याकडे त्याला जावं लागतं निधीसाठी. मग तो त्या पक्षाचा लगेच झाला का? तर असं बिलकुल होत नाहीये. म्हणजे ह्या पुरंदर तालुक्यामध्ये एखादा विशिष्ट पक्षाचा जर आमदार असेल म्हणजे सगळ्या ग्रामपंचायती त्या आमदाराच्या झाल्या का? तर बिलकुल नाही. त्या बिचारा सरपंचांना त्याच्या मतदारसंघामध्ये आता त्याच्या ग्रामपंचायतीमध्ये विकास निधी आणण्यासाठी आमदारांकडे आणि खासदारांकडे निधीसाठी जावंच लागतं. म्हणजे त्याला अडवणूक करायची का? त्याच्या गळ्यात तुम्ही लगेच तो पक्षाचा पट्टा घालायचा आणि त्याचा शास्त्रबंधू सत्कार करायचा आणि सांगायचं का पक्ष प्रवेश केला, तर असं बिलकुल होत नाहीये. आणि तसं जरी होत असेल, मी आता पाहिलं की प्रत्येक पक्षातली पक्षांतर होत राहते, पक्षांतर तरी झाले तरी नेते मंडळी जातात, थोडं त्याच्या पाठीमागे थोडेफार पदाधिकारी जातात, परंतु मतदारांनी जागा सोडलेली नाहीये. त्याचं ज्वलंत उदाहरण आपण आता लोकसभेच्या निकालामध्ये पाहिलेले आणि तेच उदाहरण तुम्हाला आता त्याची खात्री करायची असेल तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये दिसून येणार आहे.
काय विचारायचं ना मला तर दररोज माहिती झालेली आहे सगळं.
सासवड नगर परिषदेचे वार्ड रचना होते, काय वार्डामध्ये तुमचे काय हरकती आहेत किंवा कशा आहेत किंवा?
बारा तेरा वर्षापासून वार्ड रचनेच्या संदर्भात वर्षापूर्वी बैठक झाली होती. बऱ्यापैकी वार्ड रचना जिल्हा जुन्याच बऱ्यापैकी त्याच्या भौगोलिक रचना आणि जे निवडणूक ते बऱ्यापैकी त्याच वार्ड रचना तशाच आहेत. त्याच्यातले हरकतीचे मुद्दे.
तरी सुद्धा जे जे मुद्दे इथून मागे जे आम्ही उपस्थित केले होते, पण त्याच्यामध्ये परवा दिवशीचाच की बरेचसे मतदार, म्हणजे आज जर एखादं उदाहरण तुम्हाला जर स्पेसिफिक एखाद्या वॉर्डाचं द्यायचं म्हटलं तर ठिकाणी काही ठिकाणी हे मी पुराव्यानिशी कलेक्टर साहेबांच्या मीटिंगमध्ये त्या बाईट देतो की एखादा मतदार आणि एखाद्या ठिकाणी मतदार अस्तित्वात असेल, पहिली गोष्ट इथून सुरुवात आहे. बोगस मतदार हा कधीच अस्तित्वात नसतो. त्या त्या ठिकाणी प्रस्थापित नेत्यांच्या व्यवसायामध्ये कुठंतरी कामगार म्हणून आलेला असतो, कुठंतरी काहीतरी कर्मचारी म्हणून अशी जी लोक आहेत ती मतदार यादीमध्ये घुसवली जातात आणि ती मतदार यादीमध्ये घुसवल्यानंतर त्यांचा जो पत्ता जो संक्षिप्त हा काय पत्ता होऊ शकत नाही. ह्या मतदार यादीतल्या गोष्टी मी निदर्शनास आणलेल्या आहेत. एक लोक होते, त्यांचे जे काही विषय होते ते मृत्यूचे दाखले मी तिथनं घेऊन त्या मतदारांची देखील नोंद ताज्या मतदार यादीमध्ये त्याच्या वेळेस तहसीलदार साहेब असतील, प्रांत साहेब असतील, आम्ही बऱ्याच वर्षापासून या मुद्दे ते उपस्थित करायचा प्रयत्न केला, परंतु आज अशी परिस्थिती काही ठराविक गोष्टी ठराविक दिवस आहेत त्याच्यावर ऑब्जेक्शन घ्यायचे, परंतु ह्या सगळ्या गोष्टी ताकदीने सामोरं जावं लागतंय आणि निश्चितपणे त्या ताकदीने आम्ही त्या याद्यांच्या बाबतीत निश्चितपणे पाठीशी आहे आणि गाठीशी आहे. त्या सगळ्यावर मात नगरपालिका असो अथवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जिल्हा परिषद असो,
बोगस मतदार आहे सासवडमध्ये. मतदार.
बोगस फिक्स स्पेसिफिक म्हणजे टक्केवारी नाही, पण प्रत्येक वॉर्डात अशी जी असो, मी एका ठराविक प्रस्थापिताचं नाव घेत नाही, परंतु त्या त्यावेळेस ज्याच्या हाती सत्ता त्यांनी त्या त्या गोष्टी ज्या केलेल्या असतात त्याचा उहापोह मी आपल्या समोर केलेला आहे. ही रचना एका वॉर्डात जवळपास बावीस वॉर्ड आहेत त्यांनी केलेली असती, त्याच्यावर मात कसं करायचं हे निश्चितपणे तुमचं आमचं काम आहे. स्थानिक कार्यकर्ता, पदाधिकारी, बूथ लेवल घालून काम करणं निश्चितपणे या गोष्टीला आळा बसेल. बूथ लेवलचा काम करणारा पदाधिकारी हा अतिशय असेल तर त्याच्यावर.